सीमा, सीमा, काय ग, काय झालं? अशी नाराज का बसलीये? हल्ली व्यवस्थित बोलत पण नाही. सगळं काही व्यवस्थित आहे ना?
हो.
अगं काय झालं? हां, आज ऑफिसमध्ये बॉस ओरडला म्हणून नाराज आहेस का? अगं जाऊ दे ना, कशाला मनावर घेते त्यांचं? अगं होतो कधी कधी उशीर यायला.
मला रोजच लेट होतोय ग, पण काय करू, त्रास होतो तर.
त्रास? कसला त्रास?
अगं गेल्या काही दिवसापासून मला संधिवाताचा त्रास होतोय. सकाळी उठलं की कंबर, टाचा इतक्या दुखतात की सहन होत नाही. तरी सगळं आवरून यावंच लागतं. अशामध्ये लेट होणं स्वाभाविकच आहे ना. पण आता हे आपण बॉसला थोडीच ना सांगू शकतो, नाही? स्त्रियांचं जीवन म्हणजे.
हे बघ, आपण हे सगळं बदलू शकत नाही, पण हो, तुला होणारा त्रास नक्कीच थांबवू शकतो.
कसं?
अगं समर्थ सक्सेस लाईफ यांची अर्थो पावडर मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी आणि टाचदुखी यांसारख्या आजारांवर रामबाण उपाय.
अगं पण.
अगं वापरून तर बघ, मग बघ तुझा संधिवात कसा दूर होतो ते.
Success ortho powder. आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे गुण असलेले हे पावडर आपल्याला देते संधिवातापासून त्वरित आराम.
Thank you Vidya.
Thank you मला नाही, thanks to Success Ortho powder.